नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर शुभ सकाळ सर्वांना. आजचा दिवस खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, आज माझ्या घरामध्ये आहेत नवनाथांची पोथी समापत. तर त्याच्यासाठी जे ज्या भाज्या मला बनवायच्या आहेत इथे नवनाथांच्या भोजनामध्ये, तर त्या मी इथे सर्व आणल्या आहेत. आणि सकाळी सकाळी गेली होती मार्केटमध्ये आणि फ्रेश असा भाजीपाला होता, तर मी फ्रेश फ्रेश भाजीपाला घेऊन आली होती. ज्या ज्या पण वस्तू आहेत ना बनवायच्या आहेत त्या, म्हणजे आपण जो पित्राला स्वयंपाक करतो ना, तर तो स्वयंपाक इथे पोथी समापतमध्ये करतात. म्हणजे अगदी खीर, वरण, भात, पोळी, त्याच्यासोबत ह्या सगळ्या म्हणजे कारलं, कारल्याची भाजी, त्याच्यानंतर भेंडी, गवार, डांगर, ह्या सर्व घेवडा, ह्या सर्व भाज्या इथे निवदासाठी बनवल्या जातात. आणि हे बघा, मी इथे आता काय काय आणले तुम्हाला दाखवते थोडक्यात. तर इथे कारले आणले आहेत, कारल्याची भाजी पण बनवतात. त्याच्यानंतर डांगर, डांगराची भाजी. हे बघा, भाजीपाला ना थोडासा स्वस्त आहेच आता, तर कारली थोडीशी महाग होती, बाकीचा भाजीपाला स्वस्त आहेत. आणि हे बघा, ही भेंडी आहेत, भेंडी पण थोडी जास्तीचीच घेऊन आले, अर्धा किलो, कारण की मग म्हणजे पावशेरमध्ये होऊन जातं घरामध्ये, पण मग अर्धा किलो घेऊन आली. म्हटलं मग चला आता घरात पण भाजीपाला हवा येत ना, तर मग जास्तीचा थोडासा मी घेतला इथे भाजीपाला. तर आता सर्व जे भाजीपाला आहेत ना एकाच इथे पिशवीत आणलं होतं, तर वेगळा वेगळा करून ठेवती, म्हणजे मला कसं स्वयंपाकाच्या वेळेस इतकी धावपळ होणार नाही. आणि अगदी 2 वाजता स्वयंपाकाला बिलगायचं आहे, कारण की 6 वाजता मुलं जेवतात ना मग, तर मग आज खूप धावपळ आहे माझ्यामागे. चला मग आता शॉर्टकटमध्ये तुम्हाला दाखवण्याचा मी इथे प्रयत्न करत आहेत. तर म्हणजे फार छान व्हिडिओ आहेत, बघा तुम्ही संपूर्ण बघा, तुम्हाला खूपच आवडेल. तर हे बघा, अशा भेंड्या सर्व निवडून मी साईडला ठेवल्या आहेत एका परातीमध्ये. त्याच्यानंतर वांगी तर मी इथे 1 किलो घेऊन आली, कारण की वांगी स्वस्त होती. मागे 40 ते 50 रुपये पावशेर वांगी, आणि आत्ता इतकी स्वस्त, म्हणजे अगदी 15चे अर्धा किलो वांगी मी इथं आणली, म्हणजे 30 रुपयाचे 1 किलो वांगी मी इथे घेऊन आली. 2 ठिकाणी घेतले वेगळे वेगळे ना. तर ह्या बघा मिरच्या पण आहे. आता उद्या उपवास आहे, उद्या श्रावण सोमवार आहे, तर इथे तळण्यासाठी मस्त मी मिरच्या आणल्या इथे तळायच्या मिरच्या. मला ह्याच आवडतात आणि मी ह्याच मिरच्या घेत असते. त्या छोट्या बारीक लवंगी मिरच्या नाही वापरत, कारण की मला फिक्क्याच मिरच्या आवडतात. तर हे बघा, ह्या मिरच्या पण आता इथे निवडून घेते व्यवस्थित मी साईडला. आणि त्याच्यानंतर हे बघा, इकडे वांगी आहेत, वांगी आणि हां हे बघा, हे आहेत तीळ नाही, सॉरी, खुरसणी, खुरसणी हां. तर ही खुरसणी इकडे, तर खुरसणी हे आहे साबुदाणे. तर काय तिथे बाजार असतो ना, तर बाजारामध्ये म्हणजे सर्व ज्या घरातल्या वस्तूंना किराणातल्या त्या पण तिथे असतात. मग त्या पण मी घेऊन आले. म्हटलं आता उद्या उपवास आहे, तर मग उपवासाला साबुदाणे आणि नंतर खुरसणी पण आणली. मला जे भरलेलं वांगं येत ना, सगट वांगं, ते खुरसणीमध्ये मी बनवते, खुरसणी टाकून बनवते, खूप छान लागतं. आणि त्याच्यासोबत बाजरीची भाकर खूपच छान लागतं. तुम्ही पण करून बघा खुरसणीचं वांगं. थोडी खुरसणी भाजून घ्यायची आणि मिक्सरमध्ये दळून घ्यायची आणि आपण जसं जर भरलेलं वांगं बनवतो ना तर तसं बनवायचं. एखाद दिवशी मी तुमच्यासोबत रेसिपी पण शेअर करेल, तुम्हाला पण आवडेल. आणि हे बघा लिंब, म्हटलं लिंब पण चला घेऊयात, कारण भाजीपाला स्वस्त होता म्हणून जो दुसरा पण भाजीपाला पाहिजे होता तर वांगे काही लागत नाही आहेत, पण मग ते पण घेऊन आली. म्हटलं आता स्वस्त भेटतायत तर चला मग घेऊन ठेवूयात भाजीपाला. आणि त्याच्यानंतर हे बटाटे, इकडे बटाटे पण लागेल आपल्याला भजी वगैरे बनवायला. तर मी इथे उडदाची जी डाळ आहेत ना, नवनाथांना जे वडे लागतात, तर ती सकाळीच भिजत घातली होती. आणि आता भाजीपाला पण इतका व्यवस्थित असा घेऊन आली आहेत. आणि हे बघा इकडे ह्या गवारच्या शेंगा आहेत. मला गावठी गवारच्या शेंगा कुठेही भेटल्या नाही, पूर्ण मार्केट फिरले पण भेटल्या नाही. तर म्हटलं आता चला ह्याच घेऊयात. आणि हे बघा आता ह्याच घेऊन आली मी येत. आता सर्व जो भाजीपाला आहेत ना तो आता निवडून ठेवते मी. आणि त्याच्यानंतर इथे मेथीची भाजी पण आहेत. हे बघा ही मेथीची भाजी आहेत. आणि हे बघा असा सर्व जो भाजीपाला आहेत ना तो मी इथे वेगळा वेगळा करून ठेवला आहे. म्हणजे संध्याकाळच्या वेळेस कसं पटकन सर्व निवडून ठेवल आणि मग पटकन सर्व भाज्या वगैरे, कारण की खूप सारा स्वयंपाक बनवायचा आहे. तर तुम्ही राहा व्हिडिओमध्ये, तुम्हाला मी दाखवेलच काय काय बनवलं ते. तर आता भाजीपाला साईडला ठेवती आणि आता बघती बाहेर जे कामं आहेत ना सकाळचं स्वयंपाक वगैरे तो आता करायला घेऊयात. आणि हे बघा इथे माझ्या मुलीला तिथे चप्पल नव्हती, तर मग चप्पल पण घेऊन आली. म्हणजे तिला चप्पल होती पण असं घरी वापरायला नव्हती, तर मग ती पण घेऊन आली. हे बघा अगदी व्यवस्थित तिच्या पायात बसली आहेत. हे बघा मस्त तिला बसली आहेत आणि छान चप्पल आहे, स्लीपर आहेत घरी वापरण्यासाठी.
मम्मी का?
हो मग.
मम्माचं गाव कुठलं?
चिंचोली. हो.
घाटापासली?
हो.
किती जण आहे भाऊ तुम्ही? तू एकटाच आहे?
हो, मी नाही, मी आणि माझी बहीण आहे.
पप्पा कुठे आहे?
काय काय माहिती, कुठेतरी गेले. आज सुट्टी आहे ना कामावर.
कुठे आहे सर?
सर ते फॅक्टरीमध्ये काम करतात, फॅक्टरीमध्ये.
साईचा धर्म जे महादेवा नंदी बाबा सुखाचे राहू दे, जिथं मनात ती पूर्ण होऊ दे महादेवा, समाधानी घडू दे नंदी देवा.
बाबा, तांदूळ देऊ का? तांदूळ चालेल?
एका पिशवीत द्या असले तर ताई. हे काय द्या ना मग.
आणि इकडे बघा, सकाळी सकाळी दर्शन झाले नंदी महाराजांचे. तर इथे जे नंदी आहेत ना, नंदी महाराज, ते आले होते दारासमोर. तर मग मी बघितलं, तर मग म्हटलं आता चला हळदी कुंकू लावूयात आणि मग त्यांना थोडीशी गहू देऊयात. तर मी आता घरात गेली गहू आणण्यासाठी.
सद्गुरु हरी, सद्गुरु हरी, सद्गुरु हरी. चांगलं होणार आहे आणि जिद्द मनातली पूर्ण होणार आहे बरं का ताई. तो पाया पडत जातो मी मालकांच्या बरं का. मालक जिद्दी तुमचे उगाले तर देवाप्रमाणे, बिघडले तर कोणाची बात मानित नाही बरं का. आणि त्यांना खरं लागत बरं का, खोटं पटत नाही ताई. त्यांनी आसरा जगाचा नाही केला बरं का, आसरा कष्टाचा केलेला आहे आणि कष्टाला यश मिळणार आहे तुमच्या. याचं शिक्षण करा बरं का, ते बरं का. जिद्द मनातली पूर्ण करीन तुमची. इथं उपास चालू ठेवा गुरुवार ताई.
नवनाथांची पोथी समाप्ती बाबा.
अरे वा, चांगलं, सुखाचे राहत. नाथांच्या कृपेने कमी नाही पडायचं बरं का. भगवंतावर भरोसा ठेवा, देणारा परमेश्वर प्रयत्नाला यश मिळणार आहे.
आणि हे बघा, इकडे स्वयंपाक बनवून झाला आहे अर्धा. तर इथं वरण, भजे, कुरडई, खीर, त्याच्यानंतर हा आहे तिकडे भात. हे बघा, हे भजी आहेत, वडे, साधी भजी, वडे, त्याच्यानंतर ह्या भाज्या 5-6 प्रकारच्या. आणि इकडे मी बनवत आहेत आता गरम गरम पोळ्या. बस पोळ्याच बाकी आहेत, बाकी सर्व झालं आहेत.
आणि हे बघा, अशा पद्धतीने इथं सर्व स्वयंपाक झाला आहे आणि फक्त आता पोळ्या बाकी आहेत, पोळ्या बनवते मी. तर तुम्ही आता स्वयंपाक सगळं बघितलं, तुम्हाला मी दाखवला. आणि त्याच्यानंतर चला आता हॉलमध्ये बघूया कशा पद्धतीने मी आवरले हॉलमध्ये.
आणि इकडे बघा, इथे हॉलमध्ये पण मी व्यवस्थित झाडून पुसून घेतली फरची. आणि त्यानंतर इथे सर्व जे 9 मुले बसणार आहेत ना, त्यांच्यासाठी असे ताटाच्या साईडनं मी इथे रांगोळी काढली आहे. हे बघा, जे 9 मुलं येणार आहेत त्या 9 मुलांच्या ताटाच्या भोवती म्हणजे ताट ठेवून रांगोळी काढली. आणि हे बघा, इकडे आहेत पोथी वाचून झाली आहे संपूर्ण. आता थोड्या वेळानं आरती घ्यायची आहेत आणि सर्व तयारी झाली आहेत आमची.
जय देव जय देव जय श्री नवनाथा, भक्तगण उद्धरी देऊन सिद्ध करा.
जय देव जय देव जय श्री नवनाथा, भक्तगण उद्धरी देऊन सिद्ध करा.
मच्छिंद्र गोरख तैसे जालिंदरनाथ, कानिफ गहिनीनाथ नागेशा सहित.
आणि घरामध्ये आरती झाल्याच्या नंतर इथे मी जे नैवेद्य आहेत ते गावातील दत्ताच्या कानिफनाथांच्या मंदिरामध्ये घेऊन आले देवाला ठेवण्यासाठी. म्हटलं मग गावातील पण सर्व जे देव आहेत ना त्यांना नैवेद्य ठेवूयात आणि नंतर मग जे नवनाथ आहेत घरामधले जे मुलं आलेले आहेत 9 मुलं, तर मग त्यांना जेवायला इथे बसूयात. तर हे बघा मी इकडे नैवेद्य घेऊन आले आहेत आणि आता प्रत्येक ठिकाणी एक एक नैवेद्य ठेवत आहेत. आणि यानंतर आता जे आमचं मारुतीचं जे मंदिर आहेत तिकडे पण जाऊयात. चला मग, पण पहिले आता देवाचे दर्शन घेते मी.
लावलं मी खंडूला म्हणलो, हे पाय आतमध्ये गेले तर ते दुकानदाराचा धंदा झाला. मग दुकानात साफ करून टाकली एवढे बाहेर एवढे लोक फराळाचं आपले हे घेतलं प्रसाद म्हणजे दुकानदार खुश झाले. ड्रायव्हर एक रस्ता चुकला, जंगलातून गाठली गाडी खालून खाली पलटी बसली. खरं सरळ रोडने नाही गेलो.
आणि आता मारुतीला नैवेद्य ठेवण्यासाठी मी इथे आली होती, पण मग लॉक होतं म्हणून मग मी तिथे खालीच ठेवला. म्हटलं आता हे लॉक आहेत कारण की आतमध्ये कोणी जाऊ शकत नाही. आणि आता मारुती रायाचे पण दर्शन घेऊयात.
अरे त्याचे पाय बिचारा
करू का बाय?
असे पाय जॉईन कर ना असे.
देव.
9 झाले.
10 झाले.
10? का गं? त्या जाळी जाऊ द्या करा.
10. 10.
पाया पडू द्या फक्त. उदबत्त्या हा ना, केळं ठेवल्या उदबत्त्या लावून त्यांना. अरे रुक जाओ, थोडा सब्र करो, देवासारखे वागा जरा. देव रूप प्राप्त झाले तुम्हाला.
डबल करणारे आपण.
चल पुढं.
खाली आज आहे ना थोडं शांतता ठेवा.
काही देवाचं
झोपला असं.
त्याला आणायचं.
वीर समर्थ श्री नवनाथ महाराज. अरे बापरे.
तू घरी घेऊन तुला काय, तुझं पप्पाचं नाव काय?
आम्हाला श्लोक म्हणते नंतर.
मला येतो श्लोक. काय पडलंय, काय पडलंय?
जेवायला
अरे शांत बस ना.
जेवण घे रे.
दाद्या,
माझ्या तोंडावर बंद होत.
अरे, याला काय सफरचंद कमी पडलं?
नाही नाही, सफरचंद भरपूर आहे, अजून आहे.
अरे, राहून दे ना,
चिकटी, त्याला काय लागलं थांब, थांब.
खिशात.
तुला आहे.
काढून
श्लोक किती आले? एक, दोन. अरे, दोन. समावे जय जय रघुवीर समा.
करा सुरुवात, करा सुरुवात. उष्ण उष्ण पाडायची नाही बरं का, चालून द्या.
याची पुरी ऐकायचं होतं, जाऊ दे, चालेल. आणि हे बघा, आत्ता वाजले आहेत रात्रीचे 9:30 आणि माझं सर्व जे काम आहेत ना ते सर्व आवरलं आहेत. आणि मुलांचा इतका गोंधळ, इतका गोंधळ ना, तर थोडासाच मी शूट केला, नंतर शूटच नाही करू शकले, कारण की खूपच त्यांचा गोंधळ होता. तुम्ही बघितलं कशा पद्धतीनं ते म्हणजे त्यांचं बडबड चालू होती. आणि पण मग दुसरं काय आहेत ना, म्हटलं आज ते आपल्यासाठी देव आहेत, नवनाथ आहे, त्याच्यामुळे त्यांना कोणी काही बोललं नाही. तर अगदी खूप वेळेपर्यंत जेवण करत होते. नंतर मग ते घरी गेले, त्यांना नेऊन सोडलं, भांडे वगैरे आवरणं झालं. तर खूप असं घाई होती म्हणून व्हिडिओ नाही शूट केला मी पुढे. आणि अशा पद्धतीनं एक 7 दिवसाचं पारायण केलं. तर म्हणजे तुम्हाला काही दाखवलं नाही मी इतकं की वाचन वगैरे केलं असं तसं, कारण की काय व्हायचं, मी वाचन केलं, माझ्या मिस्टरांनी केलं, माझ्या मुलांनी पण केलं, ज्याला जसा वेळ भेटायचा तिथनं तसं आम्ही वाचन करायचो. आणि अगदी 7 दिवस पारायण केलं आणि त्याच्यानंतर पोथी समाप्त केली आम्ही. आणि अशा पद्धतीनं सर्व आवरलं. आजचा शेवटचा दिवस आहे, खूप छान वाटलं. गावात पण देवांना, कानिफनाथाचं मंदिर आहे आमच्या इथे, तर गावात पण निवद वगैरे निवद दिला देवांना, सर्व देवांना. आणि अशा पद्धतीने इथे पोथीची आज समापत झाली. तर खूप छान वाटलं, अगदी मस्त. आता गणपतीची तयारी करायची आहेत, कारण की आता गणपती बसणार आहेत. नाही, त्याच्यापूर्वी, त्याच्या पहिले पोळा, नंतर गणपती. आता पोळ्याचं इतकं काही नाही आहेत, पण मग आता गणपती बघूयात, बसूयात. आणि दुसरं म्हणजे जे माझे व्हिडिओ बघत आहेत, तर मागे जे व्हिडिओ बघत आहेत त्यांनी बघितलं की माझी म्हणजे आजी गेली, तर आजी काय आमच्या म्हणजे घरातली नव्हती. त्याच्यानंतर इथे माझे सासरे, म्हणजे माझे सासरे आमच्याच घरातले होते आणि ते वारले तरी पण इतकं सर्व म्हणजे करत आहोत. तर त्याच्यामागे काय कारण आहेत म्हणजे तुम्हाला ब्राह्मण पण सांगतो. बघा, म्हणजे असं बोललं जातं की आपल्या घरामधला जर कोणी व्यक्ती गेला तर एक वर्षभर काहीच केलं जात नाही आहेत असं बोलतात. पण मग काय आहेत, हो, तुम्ही घरामध्ये चांगलं खायला करू नका किंवा नवीन कपडे वगैरे घेऊ नका, असं हे सर्व करू नका, पण देवाचं जे पण आहेत ना ते अवश्य करावं. म्हणजे गणपती बसवणं झालं, पोथी बसवणं, तर सर्व जे देवाचं आहेत ना वर्षभरामध्ये तुम्ही सर्व करा, कारण की देवाला काही सुतक वगैरे नसतं. हो, 13 दिवसाचं सुतक असतं, त्याच्यानंतर बिलकुल नसतं. तर त्याच्यानंतर तुम्ही देवाचं सर्व करा. हां, भले तुम्ही तुमच्या घरामध्ये काही गोडधोड करू नका, काही करू नका. तर रात्री पण मी तेच केलं. रात्री पण एक विचार केला की नाही, खीर वगैरे आपण नाही करूयात, पण जे नवनाथ आहेत ना त्यांना मी सर्व व्यवस्थित जे होतं ते सर्व बनवून त्यांना खाऊ घातलं, कारण की ते देव होते. तर त्याच्यानंतर अशा पद्धतीनं मग तुम्ही सर्व केलं पाहिजे असं तर माझं मत आहे, असं ब्राह्मण पण सांगतात. तर ठीक आहे, आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, चला तर मग भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना गुड नाईट.